हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर अशा प्रकारे आपण मागच्या व्हिडिओमध्ये जे काही हळदी कुंकासाठी पान पाहिलं होतं आपण, ही एक डिझाईन पाहिलेली आहे. त्यामध्ये आपण त्यानंतर अशी काही कॅन्डल होल्डरची एक डिझाईन पाहिलेली आहेत. जवळपास आपण 8 डिझाईन पाहिलेले आहे आतापर्यंत. त्यातल्या काही 4-5 डिझाईन तुमच्यासोबत दाखवत आहे. तुम्ही पाहिला नसाल तर यूट्यूब चॅनलवरती जाऊन माझ्या पाहू शकता. त्या सर्व डिझाईन कशा बनवले काय नाही सर्व सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. शुभलाभचा हा एक प्रकार आहे आणि हा एक दोन प्रकारचे शुभलाभ आपण बनवू शकतो. एकाच व्हिडिओमध्ये मी दोन्ही प्रकार सांगितलेले आहे तिथे. आणि त्यानंतर ट्रेंडिंग असं जे ताटलीवरचं आसन आहे ते हे पण डिझाईन आपण अपलोड केलेली आहे. ते तुम्ही पाहिलं नसाल तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पाहू शकतात. त्यानंतर अशा प्रकारची ओम स्वस्तिक जे काय आहे ते पण मी बनवले आहे. त्यानंतर त्यातलाच एक प्रकार आपण पाहणार आहोत विड्याच्या पानाचा. विड्याचा पान आहे जे की हळदी कुंकासाठी असतात, ते पान आपण वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. जे की आपण साधं पान आहे ते मी आधी हळदी कुंकाचे करंडे ठेवून दाखवले होते तशाच प्रकारे आहे. पण जे आपण वाट्या लावलो होतं वरती ते सोडून आपण हळदी कुंकू असे डिझाईन त्याच्यावरती आकर्षक बनवणार आहोत. ते कशी काय नाही व्हिडिओ सविस्तर बघा, व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ माझ्या चॅनलवरती जर नवीन व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला आत्ताच लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा तरी युजफुल वाटला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा कशी वाटली डिझाईन काय नाही. तर हा एक प्रकार आहे त्यातला. तर अशाच पद्धतीचा आपण हे पान कसं बनवलं आहे काय नाही हे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेले आहे. तर यामध्ये मी तुम्हाला तशाच पद्धती आहे, सेम सेम प्रकार आहे, फक्त याच्यावरती आपण जे वाटे आहेत ते स्किप करणार आहोत, त्याच्यावरती आपण दुसरी डिझाईन करणार आहोत, ती पुढे तुम्हाला कळून जाईलच. तर सर्वात आधी तर पानाचा आकार हलक्या हाताने काढून घेतलेला आहे. जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही झाडाचं कोणतंही पान जे असतात, जास्वंदाच्या फुलाची पानं जी मोठे मोठे असतात ती साईज घेऊन पण तुम्ही हे आकार काढू शकता. तसं काही नाही, डिझाईन येत नसेल तर तेही तुम्ही करू शकता ट्राय. तर अशा पद्धतीने मी हलक्या हाताने पान तयार करून त्याची डिझाईन तयार करून घेतलेली आहे. तर त्यावरती आपण काय करायचे, हळदी कुंकू लावण्यासाठी या ठिकाणी रेड आणि येलो कलरची एक एक पार्ट आपल्याला कट करून घ्यायचे आहे छोटे छोटे. आणि हे व्हाईट कलर जे आहे छोटे छोटे आकार काढून घेऊन आपल्याला तांदूळ म्हणून जे असतात अक्षदा ते आपण ह्यावरती करणार आहोत तयार. तर आधी हळदी आणि कुंकू हे दोन गोल राऊंडमध्ये आपण चिटकावून घेणार आहोत अशा प्रकारे. त्यानंतर आता तांदूळ म्हणून जे व्हाईट कलर यूज करणार आहोत ते कशा पद्धतीने करायचे ते सावकाश बघा. तर या ठिकाणी आपण बारीक पांढरा कलर आधी कट करून घेतलेला आहे आणि त्याला गोल अशी राऊंड शिंगोळी करून तिथे चिटकावत आहोत आपण अशा पद्धतीने गोल एकदम शिंगोळी करून त्या ठिकाणी चिटकावणार आहोत. 3 ते 4 तुम्ही यूज करू शकता, 4-5 अशा पद्धतीने हे पान तयार होईल आपलं. डिझाईन खूप छान आहे आणि तुम्ही सणासुदीला ठेवण्यासाठी किंवा डेकोरेशन करण्यासाठी पण खूप छान आहे. तुम्ही नक्की अशी 5-7 पानं तयार करून डेकोरेशन याची रांगोळीमध्ये पण यूज करू शकतात.
तर ही डिझाईन कशी वाटली काय नाही मला नक्की कमेंट करून सांगा. डिझाईन आवडल्यास लाईक करायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहूयात. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.